ऐतिहासिक वारसा असलेल्या पत्रकारितेचे महत्त्व दिवसेंदिवस वाढतच राहणार. उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार. पत्रकार दिनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन. पत्रकारितेला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे महाराष्ट्रातील पहिले वृत्तपत्र सुरू करून पत्रकारितेची मुहूर्त मे मेढ रोवली. त्यानंतर अनेक थोर पुरुषांनी पत्रकारितेच्या माध्यमातून समाज जागृत करण्याचे आणि घडविण्याचे उदात्त आणि महान कार्य केलेले आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पत्रकारितेचे महत्त्व दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, असे प्रतिपादन आपले विचार व्यक्त करताना उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी केले. येथील पत्रकार बांधवांच्या वतीने भक्तिधाम मंदिर सभागृहात पत्रकार दिनाचे औचित्य साधून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यासाठी आयोजित सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. पत्रकार बांधवांनी एकाच भूमिकेत न राहता आपल्या कुटुंबियांसाठी देखील वेळ द्यावा, जेणेकरून दुहेरी भूमिका आपण निभावू असे असू शकते, असे त्यांनी म्हटले. यावेळी या सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार विलास मुलमुले यांची उपस्थिती होती. तर तहसीलदार कुमारी शिल्पा बोबडे, वृक्षमित्र व पर्यावरण प्रेमी श्री नाथन सर, ग्रामीण पत्रकार संघाचे राज्याचे उपाध्यक्ष पी एन बोळे सर, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलांडकर, प्राध्यापक दीपक जोशी यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. महाराष्ट्रात सहा जानेवारी हा दिवस मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिदिनी पत्रकार दिन म्हणून हा साजरा करण्यात येतो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामगीताचार्य स्वर्गवासी रामकृष्ण गावंडे तसेच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली देण्यात आली. सूत्रसंचालन व प्रास्ताविक विलास नसले यांनी केले, तर आभार उबेद चाऊस सर यांनी व्यक्त केले. पत्रकार दिनाच्या सोहळ्याला सर्वस्वी पत्रकार जयप्रकाश रावत, संतोष माने, संजय उमक, गौरव अग्रवाल, ॲडव्होकेट निलेश सुखसोळे, अतुल न नवघरे, शेख मोईस शेख, धनराज सपकाळ, उबेद चाऊस, अथर हुसेन खान, प्राध्यापक एल डी सरोदे, बबलू यादव, गजानन गवई, नरेंद्र खवले, विशाल नाईक, अनिल भेंडकर, उद्धव कोकणे, आकाश जामनिक, प्रकाश श्रीवास, अजय प्रभे, रवी शिंदे, प्रवीण ढगे, दिलीप तिहले, रोहित सोळंके, श्याम वाळस्कर, सुमित सोनोने, पंचायत समिती सदस्य प्रकाश वानरे, मुमताज खान, नरेंद्र वाडोणकर, दिलीप तिहले, दीपक थोरात, संजय भडके, राम महानकर, दिनेश श्रीवास, नागोराव तायडे, प्रेम शर्मा, महादेव पाटील, मोहम्मद शब्बीर, विलास सावळे यांची उपस्थिती उपस्थित होते.
भगिनी नाही आहेत तरी कुठं असतील तर त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी सहा जानेवारी हा आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आपण पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. आणि मला असं वाटतंय की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हा आपल्या संपूर्ण जगभरात सतराव्या अठराव्या शतकापासून अस्तित्वात होता. त्याला एकोणीसाव्या शतकामध्ये अठराशे बत्तीस मध्ये त्यांचा जन्म झाला होता. थोडं आता युपीएससी मुळे आठवतंय मला थोडंफार, पण त्यांनी जो आकार दिलाय तो एकोणीसाव्या शतकात पत्रकारितेला आकार मिळाला आणि त्या पत्रकारितेमुळंच भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये फार मोठं योगदान हे आपले सर्व स्वातंत्र्य सैनिक हे पत्रकारितेच्या माध्यमातून देऊ शकले. आपल्या सर्वांना कल्पना असेल की जवळपास जेवढ्या नेत्यांचं आपण नाव घेऊ त्या प्रत्येकाचं एक एक वर्तमानपत्र होतं. महात्मा गांधी यांचं हरिजन होतं, त्याच्यानंतर नॅशनल हेराल्ड पंडित जवाहरलाल नेहरू यांचं होतं, त्याच्या आधी अल हिलाल, त्याचसोबत अल हिलाल नावाचं एक वर्तमानपत्र होतं आणि त्याच्या पूर्वी सुद्धा बॉम्बे गॅझेट, सिटीज गॅझेट असे अनेक पत्र, वृत्तपत्र, मग ते पाक्षिक असो, महिन्यातून निघणारे असो की डेली असो, असे निघत होते. नवा काळ नावाचं एक वृत्तपत्र होतं की ज्याचं खूप त्या काळामध्ये चर्चा झालेली होती आणि या वृत्तपत्रावर त्या काळात बंद बंदी पण आणण्यात जात होती. त्याचं कारण असं होतं की वृत्तपत्राची ताकद ही इंग्रज लोकांना माहीत होती. जर भारतामध्ये स्वातंत्र्याबाबत आणि लेखसंघ
आजच्या सर्वांना पत्रकार दिनाच्या माझ्याकडून अनंत कोटी शुभेच्छा. मी ज्या चांदूर बाजू तालुक्यातून म्हणजे अचलपूर विभागात काम करून आलेली आहे, त्या ठिकाणी एक एक चांगली प्रथा आहे सर, की जो महसूल दिन असतो तो महसूल अधिकाऱ्यांचा महसूल दिन पत्रकार बंधू साजरे करतात आणि पत्रकारांचा जो पत्रकार दिन असतो ते महसूल प्रशासन पत्रकार बंधूंसाठी साजरा करतात.
अरे वा,
सर, आपली जर परवानगी असेल तर निश्चित पुढच्या वर्षी पत्रकार आपण जर राहिलो तर नक्की आपण पुढच्या वर्षी हा पायंडा घालूया आणि आपल्या
बिलकुल सुरू करू सगळे गट बाजूला होऊन सगळ्यांनी एकत्र यावं फक्त, बाकी काहीच नाही.
आणि आपल्या तालुक्यामध्ये असा पत्रकार दिन साजरा व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. मी ज्या ठिकाणी एक तहसीलदार म्हणून ज्या ठिकाणी काम केलं किंवा नायब तहसीलदार म्हणून काम केलं, आता मूर्तिजापूर या ठिकाणी नायब तहसीलदार म्हणून काम केलं, तर सर्व पत्रकार बंधू आधीपासूनच सगळे माझ्याशी म्हणजे एक भावाप्रमाणे, म्हणजे प्रत्येक अडचणीचा असो, कोणतंही काम असो, एक चांगल्या कामाची अशी योग्य प्रकारे दखल घेऊन त्याची प्रचार आणि प्रसिद्धी करतात. अगदी हक्काने कोणती शासकीय योजना असो, कोणतंही काम जनतेपर्यंत पोहोचवायचं असो किंवा नैसर्गिक आपत्ती असो, निवडणुकीचा काळ असो, अतिशय आमचे पत्रकार बंधू आमच्या हाकेला ओढ देतात. त्याबद्दल सर्व मूर्तिजापूर तालुक्यातील पत्रकार बंधूंचे मी मनापासून आभार मानते आणि यापुढे सुद्धा असा सदैव सहकार्य आमच्या प्रशासनासोबत राहू अशी सगळ्यांना मनापासून विनंती करते. आणि मला या ठिकाणी पत्रकार दिनाच्या दिवशी आमंत्रित केलं, जो सन्मान आणि सत्कार केला त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.